नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण फलटण या ठिकाणी आहोत आणि अ, साखरवाडी तालुका फलटण यामधील काही लोकांनी इथे प्र- उपोषण केलं आहे. तर अ, जाणून घेऊया आपण ते नेमकं उपोषण कशासाठी आहे. गेले सव्वीस दिवस हे उपोषण त्यांनी केलेलं आहे. गेल्या सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी अ, त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये हा मुद्दा मांडला होता की बुद्ध विहाराची जागा जी आहे त्यांनी ती तेव्हा- त्यांना मिळावी. ती जागा थोडक्यात शासनाची असून सुद्धा अ, ते ग्रामपंचायत साखरवाडीच्या ग्रामपंचायत लोकांनी त्या जागेवरती नकार दिलेला आहे. तर या लोकांनी अ, अक्षय साळवे आणि अ, अतुल मोरे सर हे आता इथे आहेत. चला तर जाणून घेऊया आपण नेमकं हे उपोषण कशासाठी त्यांनी केलेलं आहे. सैनिक अ, अतुल सर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अतुल सर, काय सांगचाल या उपोषणाबद्दल?
आम्ही आमच्या जागेच्या प्रश्नासाठी इथं गेली सव्वीस दिवस बसलेलो आहोत. आम्ही शासनाकडं आम्ही मागत आहोत जागा, त्यांनी आम्हाला ही जागा मिळवून द्यावी या प्रतीक्षेसाठी आम्ही बसलेलो आहोत.
त्यांनी ही जागा त्यांना मिळवून द्यावी यासाठी त्यांनी उपोषण केलं आहे. अक्षय सर, तुम्ही काय सांगाल या उपोषणाबद्दल? काय वाटतंय तुम्हाला?
दहा मा दहा फेब्रुवारी रोजी साखरवाडीतून पाचशे लोकांचा पायी लॉंग मार्च साखरवाडीपासून ते फलटण असा तीस किलोमीटर चालत आला. त्याच्यामध्ये महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, असे सगळे लोक आम्ही पायाला फोड येईपर्यंत या ठिकाणी चालत आलो आणि आम्हाला कुठेतरी वाटलं की बाबा एका दिवसात किंवा दोन दिवसामध्ये आमचा प्रश्न सुटेल, परंतु बघता बघता आता सव्वीस दिवस झालेले आहेत. आम्हाला शासनाकडून असं ठोस असं कुठलंही उत्तर मिळाले नाही. आमची साधी मागणी आहे की साखरवाडीमध्ये बौद्ध समाजाची एकशे त्रेपन्न घरं आहेत आणि एवढी लोकसंख्या असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी समाज मंदिरच नाही. आणि त्या समाज मंदिराची मागणी आम्ही अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे केली होती किंवा कलेक्टर ऑफिसपर्यंत केली होती, परंतु त्यांच्याकडून काय आम्हाला ठोस असं उत्तर मिळालं नाही, म्हणून आम्ही हा लढा उभा केलेला आहे. आज आमचा सव्वीसावा दिवस आहे आणि सव्वीस दिवस सव्वीस दिवस होऊन सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचं लेखी पत्र किंवा लेखी आश्वासन लेखी अशा पद्धतीनं मिळालेलं नाहीये. परंतु आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास आहे आणि नक्कीच आम्हाला न्याय मिळेल. बघूयात पुढे काय होतंय.
मी प्रकाश भैया गायकवाड, महाराष्ट्र पोलीस बस संघटना सातारा जिल्हा प्रमुख. गेली सव्वीस दिवस झालं साखरवाडीतील भीमसैनिकांनी तहसील कार्यालय फलटणच्या समोर उपोषण केलेलं आहे. अ, त्यांना साखरवाडीमध्ये बुद्ध विहार अ, पाहिजे पाहिजेच पाहिजे यासाठी त्यांनी गेली सव्वीस वर्ष झालं, सॉरी सव्वीस दिवस झालं उपोषण केलेलं आहे. प्रशासन अजून दखल घेत नाही. प्रशासन काय झोपलंय का काय हे आम्हाला आज अजून समजलं नाही. पण मला प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने या याची चौ याची ही घ्यावी, माहिती घ्यावी आणि बुद्धविहारसाठी जागा द्यावी. अ, आमच्या भीमसैनिकांना वर जर असा अन्याय झाला तर तो आम्ही खपवून घेणार नाही, कारण आम्ही घाबरण्यातलो नाही, आम्ही भिणाऱ्यातलो तर मुळीच नाही. त्यामुळं आम्ही कायद्याला धरून चालणारे आम्ही भीमसैनिक आहोत. आम्ही कायद्याचं उल्लंघन करणार नाही, कायद्याला आम्ही कोणताही तडा जाईल असं कोणतंही कृत्य करणार नाही. परंतु प्रशासनानेही म- आम्हाला आमची मागणी मान्य करावी, आम्हाला न्याय द्यावा, एवढी आमची अ, मागणी आहे. आणि माझी दुसरी गोष्ट अशी आहे की मी महाराष्ट्र पोलीस बस संघटनेचा सातारा जिल्हा प्रमुख असल्याने अ, माझी अ, पोलीस प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी कोणतीही माझ्या भीमसैनिकांवरती कोणतीही कारवाई करू नये किंवा त्यांचं उपोषण अ, उधळून लावू नये. माझी त्यांना कळकळीची विनंती राहील. अ, एवढं सांगू शकतो. आणि कलेक्टर साहेबांनाही विनंती करतो की त्यांनी अ, लवकरात लवकर अ, माझ्या भीमसैनिकांना न्याय द्यावा, नाहीतर अ, यापुढे मग खूप मोठं तीव्र आंदोलन होईल. आंदोलन म्हणण्यापेक्षा खूप मोठा मग बेमराडा होईल.